मासेमारी हंगाम सुरू झाल्यावरती आता मलपीतील ट्रॉलर्सनी धुडगूस घातलाय. स्थानिक मच्छीमारांमध्ये संतापाची लाट आहे. परराज्यातील या नौकांवरती मत्स्योद्योग तथा बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या निर्देशानुसार कठोर कारवाई करण्यात आली आहे. आताही सागरी कायद्याअंतर्गत कठोर कारवाईसाठी मत्स्य व्यवसाय विभागाकडून सज्जता ठेवण्यात आली असून कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सागर कुवेसकर यांनी दिली आहे. एक ऑगस्टपासून मासेमारी बंदीचा कालावधी संपून नवीन हंगाम सुरू झाला आहे, परंतु वादळी हवामानामुळे अजूनही मासेमारी पूर्ण क्षमतेनं सुरू झालेली नाही. या संधीचा फायदा घेत मलपीमधील शेकडो ट्रॉलर्सनी किनारपट्टीच्या जवळ म्हणजे दहा वावच्या आत घुसखोरी केली आहे. कायद्यानुसार या भागात पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या लहान बोटींनाच परवानगी असते. मात्र मोठमोठे ट्रॉलर्स या नियमांचं उल्लंघन करत मोठ्या प्रमाणात मासेमारी करत आहेत, ज्यामुळे स्थानिक मच्छीमारांच्या रोजगारावरती आणि समुद्रातील मत्स्यसंपदेवर गंभीर परिणाम होत आहे. स्थानिक मच्छीमारांनी घुसखोरी पाहता सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त सागर कुसेकर यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. गेली अनेक वर्ष स्थानिक मच्छीमार आणि परप्रांतीय ट्रॉलर्स यांच्यात हा संघर्ष सुरू आहे. या विषयावरती अनेकदा उपोषण आणि आंदोलनं झाली. सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला, पण कारवाई मात्र नेहमीच तोकडी राहिली. परप्रांतीय ट्रॉलर्सना रोखण्यासाठी कायदे केले गेले, मात्र त्यांची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्यानं मच्छीमारांमध्ये नाराजी होती. मंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारानंतर काही सकारात्मक पावलं उचलली गेली. त्यांनी मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर परप्रांतीय ट्रॉलर्सवरती कारवाई करण्यासाठी कठोर कायदे केले आणि स्वतंत्र अंमलबजावणी कक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आता नवीन हंगामाच्या सुरुवातीलाच ही घुसखोरी पुन्हा सुरू झाल्यानं मच्छीमारांमध्ये नाराजीचा सूर आहे. सततच्या पावसाळी वातावरणामुळे समुद्र अद्याप शांत झालेला नाही व वारा जास्त असल्यानं अंमलबजावणी अधिकारी यांना गस्त घालण्यास अडचणी निर्माण होत आहेत. सद्यस्थितीत देखील प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्यामार्फत दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीकरता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वारा व पाऊस कमी असताना गस्त घालण्याची अंमलबजावणीची कारवाई सुरू आहे. तरी ड्रोन व गस्ती नौकेच्या सहाय्यानं लवकरात लवकर अनधिकृत परप्रांतीय नौकांवरती सागरी कायद्यांतर्गत कठोर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती मत्स्य व्यवसाय विभागाकडून देण्यात आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.